नमस्ते. Sri Paramjyothi Bhagavati भगवानांचा चमत्कार बघूया. मी शिल्पा राव, मुंबईत राहते. Sri Paramjyothi Bhagavati भगवान व हवनात मिळालेल्या आशीर्वादाने माझा शक्तिशाली अनुभव मी सांगत आहे. दुबईत आम्ही आमच्या मुलाकडे होतो तेव्हा तेवीस डिसेंबर दोन हजार बावीस ह्या दिवशी माझ्या नवऱ्याच्या मेंदूतून रक्तस्राव होऊ लागला. आमच्या परिवारासाठी ही प्रचंड आव्हानात्मक वेळ होती. आमच्या परिवाराने व काही सेवकांनी ते लवकर बरे होण्यासाठी प्रार्थना केली. आम्हाला चांगल्या डॉक्टर्सची टीम मिळाली. त्यांना अकरा दिवस हॉस्पिटलमध्ये राहावे लागले आणि त्या काळात त्यांचा उत्तम उपचार झाला. ही केवळ कृपा होती. या काळात सुदर्शन हवन होणार होते. मी फॅमिली हवनासाठी नोंदणी केली आणि हॉस्पिटलमधूनच ऑनलाईन हवनात भाग घेतला. माझे पती बरे व्हावेत यासाठी संपूर्ण वेळ मी प्रार्थना केली आणि त्यांचे संपूर्ण हीलिंग होण्यासाठी सुदर्शन हवनात श्री परमज्योतींचे आशीर्वाद मागितले. सेवकांनी त्यांच्यासाठी प्रार्थना करावी अशी मी त्यांना विनंती केली. चमत्कार झाला. अकरा दिवस हॉस्पिटलमध्ये उपचार केल्यानंतर त्यांना घरी पाठवले. अठरा जानेवारी दोन हजार तेवीसला त्यांचा उपचार चालू ठेवण्यासाठी आम्ही भारतात परत आलो. Sri Paramjyothi Bhagavati भगवानांच्या अपार कृपेने व एक वर्षाच्या वैद्यकीय उपचाराने माझे पती आता पूर्णपणे बरे झाले आहेत. ह्या दिव्य हस्तक्षेपासाठी, हीलिंगसाठी व अशा कठीण परिस्थितीत आम्हाला बळ देण्यासाठी आमचा परिवार वैदीश्वर Sri Paramjyothi Bhagavati भगवानांचा चिरंतन ऋणी आहे. धन्यवाद Sri Paramjyothi Bhagavati भगवान.